हा हा
चालू झालं दम
कसली कवटाची डाबा बघ, गाबोलीचा माल आहे.
नाही ना.
मावराने बोलतो मग काय त्याच्या हाताने बघ दाखव. पारंपरिक मासेमारी याला बोलतात. भरपूर युट्यूबरना मासेमारी पुढचा प्रकार पण माहिती नसते. हे बघ कसा मावरा गवळा कडक एकदम. तर नमस्कार मंडळी, मी GANESH koli, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये एका पागाच्या व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. आता आज चाललोय झिटा दिसत बोलल्यानंतर कुठेतरी वेगळा काहीतरी असेल, वेगळा कंटेंट आहे. बघा असं कोण कोण करतात ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये काय असतं कसं असतं त्या त्या गोष्टी सांगायचा प्रयत्न करीन, तुम्हाला मजा येणार आहे, कारण असे व्हिडिओ तुम्हाला सगळेच नाही दाखवू शकत. तर चला आता जातो ना मी असं झिटांशी रस्ता काढत काढत. सोबत आज असणार आहे कॅमेरामॅन असणार आहे आज निखिल the cameraman. Shoot जे काय मावरा दिसते बोईट मावरा असतं, ही बोईट मावराची व्हिडिओ आहे, बघा तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडेल. तर चला या तुम्ही पण सोबत. आता फक्त आहे जे असं पाणी आता मुल्यांवर ते पाणी आलं आहे, एकदा मुल्यांवर पाणी आला ना तर मावरा असा चाटीला चिखला चिखलाला जे मली लागले चाटीला मावरा येऊन तिथं बसतं अलगद गपचूप जाऊन जाऊन आता आहे ना त्यांना पाग मारायला लागतं परतीन ती परतीन. बा मावरा काय जास्त मोठा मावरा समजत नाही, छोटा मावरा समजतं इथून. जेव्हा मोठा मावरा असतो ना तो तुम्हाला माझे जास्त दाखवतो. आज बघा काय होईल ते होईल. तो किती होता मावरा, बूट बघ माझा झाला आहे तरी पण एक बोईट आला. असला मावरा असतं बसलेला तिथं, तोच मावरा बघू भेटते का. भरला भरला
आहे तर पडली.
बघ.
गवत मोठा पण गवत. हे बघ बारीक बिरीक बघ, चार टापा आली. ह्यो सगळा नवीन मावरा आहे. हे बघताय कडक असा दहा बारा पाक पडणार आहात.
आला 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 आला. फिरला तरी टेन्शन नाही ना याला.
नाही त्याला काय नाही आहे, जाणता मावरा आहे. हे बघ
हम्म
हो मस्त साईजचा बोईट कडक. आया ये पागा आहे ना, दोन तीन तरी टापायला पाहिजे. अख्खा आपल्या शिवाय वरासून नाही पागयो. हे बघ, हे काय हे बघ जाणती टापा मस्त टापा मोठे आहेत बघ.
जाणताय ना या.
हा हा
पाऊस आलाय दम.
पाऊस आलाय पक्का. येऊ दे पाऊस, काय फरक पडतोय. येऊ येऊ काम पच्चीस. हे बघ कडक साईज. कसली कवटाची टापा बघ, गाबोलीचा माल आहे.
नाही ना, पागवरच होतो दुसरा. अजूनही काही ना
अजून एक आहे कडक आहे पागान, चार पाच टापा आली ना, सगळी जाणती टापा आली. हे बघ आपला फगवाला कधी गावल्या रे? आता आला असेल फगाना भाव होता
मारायला पाहिजे होतास.
नाही. आहे नाही तसं पुरं होतं आहे नव्हतं बघा. परला परला मोठा डब परलाय तो निघला वाटतं.
नाही असेल पागानू खलते असेल पाग आहे का मुल्या नाही ब मुल्या नाही खलते असेल पाग.
नाही एक मोठा डब परला बघा. ओशांच्या मुद्रांवर मावर बसलाय तो बाहेर आहे टप्पा बाजूला मोठा भरलाय.
यांशी कसं जावाचा नाही सहसा ताप वरचा येईल वरून भाग, प्लेन आहे जागा. दोन टापा तरी यायला पाहिजे वरून, पण प्लेन जागा आहे. तो बघ बोललो ना मोठा टाप आहे बघ, कडक दोन टाप आली मोठी बघ, बिग साईज. बोईस मावरा आणि खारींचा यो बुटका मावरा, ज्यांना माहिती आहे बुटका मावरा कवटाचा कशी चव लागतं खावला ते बरोबर समजते.
खावाला भारी आहे.
हे बघ सगळा बुटका मावरा, मावरा दिसते खरं बसलेला.
हम्म.
हे बघ बारीक मावरा किती बघ, आपलं लय बारीक आहे रे. पहिलाच निघलाय मावरा, पहिलाच निघतोय मावरा. होता काय ते ठाव होता ना
खल झाला का नव्हतं काम. ये पाकान हे पाकान होईल काम.
पक्का लोक सांगतात मावरा नाही. यो काय मग, यो काय मग मावरा नाही बोलत. हे बघ मावरा नाही बोलत मग यो काय त्याच्या हातानं बघ दाखव. <laughs> मावरा नाही बोलत. यो बघ आता खरी इलिवाचा मावरा परायला लागला. आमचे कॅमेरामॅनला कंट्रोल नाही, तो आली चापायला लागला. यो बघ मावरा बघ आहे काय दोन चार पाकण होते काम आपला.
तो उचा येतो.
हा प्रत्येक वेळी तुम्हाला पाग आहे ना व्यवस्थित जुनायला लागतं, कारण जर गुतला तर तो चांगला एखादा पाग फुकट जाता. चली हाय पुरं मावरा समजते.
ये बघ बा आयाच आहे. ये बघ.
बारीक आहे काय बघ काय काय पक्का
नाही नाही करता भाऊ बघा कसा भेटलाय.
आत टाकले ना यार, मोठा पासून
बुटा जावतस बघ मोठा आहे लपड्या.
जेला वाटतं मांडी जवळ जा.
यो बघा.
कौला बघ त्याच्यात करताना करू हे कौला खरं कशी मासेमारी आहे कडक. मुले यांना बसून राहतात.
हम्म
हो बघ
मोठी टपत सगळी.
कडक जाणत्या पात
इकडे उमली मारली बघा.
हे आहे ना
हम्म
झाला. रिअल पारंपरिक मासेमारी याला बोलतात. आणि यो धंदा आपला पारंपरिक मासेमारीमध्ये येतं. यो बघ कसला आहे बघ,
हा बोई
कती आली बेटा वाघान, कती मच्छीमार आहेत, कती युट्यूबर आहेत जे मच्छीमार आहेत. <laughs> भरपूर युट्यूबरना मासेमारी पुढचा प्रकार पण माहिती नसते.
एक हाताने बघा.
यो बघ हाताना यो एक माझ्या हाताना आत टाकलेलो त्या पाग मारीत येताना गारलेलो तरी पाग उरवला.
पुरव केलं त्यातून
हा लई मावरा आहे पुरं. सर हे बघ यांनी कौशी हातान धरून ठेवला त्याला बिचारायला, जीव अर्धा घालवला त्याचा. हे बघ मावरा बघ, हे बघ किती पाग असतील, सात आठ पाग पण नसतील झालं. कवा कवा परला ना तर डायरेक्ट पिशवी बघ एके पागान पडतं.
तवरी कारली तरी.
<laughs> तवरी पाग पागांची टापा करली तरी बघा अजून तीन टापा राहिली वटीन घोसलेली. आपलं कसं आता घाई असतं ना, करळा पाणी एक लिमिट असतं, त्याच्यावरती गेलो मावरा नाही परत. ही बघ <laughs> बोयटा
हम्म
आता तापातो नाही, तापा लागेल रे मुल्या.
मुले असते नाही लय ताट मुले आहेत रे त्या. आठ तीस पाच
उभं काय आला कती आहेत एकच आहे
साप आलाय.
कती आहेत पण ते दोन हात
दोन दोनच वाटतं.
ती ज बहीण बामट्यांचा झेंगाट
बघा ना जे
तुला ने बघा ना म्हणू नको.
भाव भावाला आलो का बामट्यानं आलो.
बामट्यांचा झेंगाट काय या मुल्यात कंशील पागे होता मुल्या नसते तर आला आला आला
आला बघ याच्यासाठी मारलेला.
आणशी आणशी करशी असा आहे ना, आणशी करशी असा पलताना दिसत होता पाण्याच्याला, म्हणून त्याच्यासाठी पाग मारला खवले उठाठी आला नाही उठा तो काय जागच बसते चिखला जाते ना. कसला आहे बघ चिकना चिकना मावरा, असा मिक्स मावरा आला ना मज्जा येत रे वेगळीच कडक. चला आता आता आलाय दणक्या, आलाय दणक्या.
पण
<laughs> असा सुरवला बावणे म्हणून पण तो काय बसलेला असतोच ना मावरा, असाच येत राहा, टेन्शन नाही. जीवाला पाऊस यायला पुरा पळाला आया कसा प्लेन जागा आहे,
एका तरी असेलच
असायलाच पाहिजे.
बोलो ना
कडकच आलाय पण
जाणता हे बघा
हे बघ एखादालाय पण भारी डबालाय जबरदस्त एकदम कवटाचा माल.
फुगला.
यो बघ, कसा मावरा गवलाय कडक एकदम. इली व लपत लपत जाऊन इली व मावराची पद्धत कोणाला कोणाला माहिती होती कमेंटमध्ये नक्की सांगा. चला जातो आता घरी. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अजून चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा वेगवेगळ्या टेक्निक, वेगवेगळ्या आयडिया मच्छी पकडण्याचे तुम्हाला कोण नाही देऊ शकत. चला बाय बाय.